श्रीराम. आता आपण नव्याण्णवा श्लोक बघूया. जगी धन्य वाराणसी पुण्यराशी, तये माझी जाता गती पूर्वजांसी. मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित संगे सदा चंद्रमौळी. श्रीराम. काशी क्षेत्री मरण येऊन सद्गती लाभावी ह्या इच्छेने बहुजन वृद्धापकाळी तेथे जाऊन राहतात. कारण त्यांच्या काशीमध्ये त्यांचा काशीमध्ये मृत्यू होतो. त्यांच्या कानात मध्ये भगवान शंकर रामनामाचा उच्चार करतात. भगवान शंकराचे सामर्थ्य असे की त्या जीवाला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही, तो जीव मुक्त होतो. समर्थांच्या मते तो जीव एकटा मुक्त होत नाही, तर त्याच्या पूर्वजांनाही मुक्ती प्राप्त होते. काशी हे भगीरथ भागीरथी तीरावरील पुण्यक्षेत्र आणि एक ज्योतिर्लिंगही आहे. विद्वत्तेचं माहेरही आहे. अशा काशीचे महा महात्म्य आहे. नामस्मरणाने मनुष्य मुक्त होतो, पण जो सदैव नामस्मरणात रमलेला आहे त्याला मग देह ठेवण्यासाठी काशीलाच गेले पाहिजे असे नाही. आदराने केलेल्या नामस्मरणाने परमेश्वरच त्या भक्ताच्या ऋ भक्ताचा ऋणी होतो. ह्यासाठी जसे होईल, जितके होईल, साधेल त्या पद्धतीने नामस्मरण करीत राहा असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.